नमस्कार, गुड मॉर्निंग सर्वांना. मी कल्याणी स्वागत करत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन व्लॉगमध्ये. झालेली आहे नवीन दिवसाची सुरुवात. काल रात्रभर पुण्यात खूप मोठा पाऊस पडला. आत्ता कुठे पाऊस जाऊन थांबलेला आहे. तर मी आता ड्युटीसाठी आवरून तयार झाले. हे आहे आम्ही आणलेलं नवीन जास्वंदीचं झाड. आम्ही म्हणजे आत्यानी आणलं आणि आत्यानी हे माझ्या बर्थडे निमित्त खास लावलेलं आहे. इकडे हे एक गुलाब आणि मोगरा आहे, हे आपण नित्तूच्या बर्थडे निमित्त लावले होते. त्यानंतर कोरफड पण आलेली आहे, एक मिरचीचं रोप आहे. इकडे तुम्ही बघू शकता आपलं सदाफुलीचं झाड तर खूपच मोठं वाढलेलं आहे आणि त्याला छान छान फुलं देखील येत आहेत. हे बऱ्याच वर्षापासून माझ्याकडे असलेलं झाड आहे. आता पावसामुळे हे आणखी चांगलं फुटेल. ही छोटी छोटी झाडं आहेत ती आम्ही राणे दिदींकडून आणल्यात, ती अजून लावायची आहेत कुंडीत. चला तर मग आता निघूया हॉस्पिटलला जाण्यासाठी. पुन्हा भेटूया घरी आल्यानंतर. ड्युटी करून आलेले आहे घरी. आता फ्रेश व्हायचं आणि मस्तपैकी चहा प्यायचा. आंघोळ करून फ्रेश झाले आणि आता खूप भूक लागले तर मँगो खायचे. नित्तूने पण आईसोबत आता आंघोळ केली आणि आता ती जांभूळ खात बसली आहे. कालच आम्ही बाजारातून हा देवगड हापूस आंबा आणला होता. काही चांगले आहेत, काही खराब निघालेत. पण एकदा कॉलेजला असताना आमचा एक फ्रेंड सुजित कदम, त्याने देवगडवरूनच देवगड हापूस आंबा आणला होता आणि तसा आंबा मी आजपर्यंत एकदाही परत खाल्ला नाही. एवढी भारी त्या आंब्याची चव होती. कितीही पैसे देऊन आंबे घेतले तरी तसा आंबा अजिबात मिळालेला नाही आतापर्यंत. नीतू, तू सांग तुझा खाऊ कसा आहे? छान आहे ना? आवडला तुला? आणि बघा जसं मी म्हटलेलं ना तसंच झालं. हे साडेपाचशे रुपये डझनचे आंबे आहेत, तरी आंबा आतून चिरला की असा निघतोय. काय खेळ चाललाय तुमचा? हाय, काय खेळ चाललाय मला दाखवा,
किती झाले रे बाळा? मोज मोज बरं,
मोजून दाखव.
मोज ना. वन टू काय झालं?
हा, सांग ना काय काय आहे ते.
Five, six, nine,
नाही,
five, six, nine, six, black.
Rabbit कुठे आहे याच्यामध्ये? दाखव रॅबिट. तो रॅबिट आहे. वा वा, करेक्ट. आणि कॅट, कॅट दाखव, कॅट. छान.
पाय मागे घे, पाय मागे घे.
आणि हॉर्स कुठे ग? हॉर्स, हॉर्स, घोडा, घोडा, घोडा.
हर्ष कुठे आहे बाळा? हर्ष. घोडा. हा.
करेक्ट. आणि कोंबडा? कुकूचकू,
कुठे आहे? कोंबडा कुकू.
कुकूचकू.
आवाज.
करेक्ट. आणि बदक, बदक,
डक, डक कुठे आहे?
duck, duck, duck.
duck. हा.
Yes, correct. Sheep, sheep दाखव, sheep. Yes, very good Nitya. Clap clap करा नित्यासाठी. चला आता आपण जेवण करूया. जेवण आणलंय बाहेर. आजच्या जेवणामध्ये बनवलेला आहे ऑनियन उत्तप्पा आणि अळूची वडी. या सर्वांनी जेवायला. जेवण करून झालं आणि आता झोपायची तयारी करते, पण नित्तू तिचा खेळ घेऊन आले. तिला खेळायचं आहे आता, थोडं तिच्यासोबत खेळूया आणि मग झोपायचं. बाहेरची सगळी खेळणी वगैरे नित्तू घरात इकडे घेऊन आली. काय काय खेळायचं बाबू?
हे हे
ते खेळते, चल खेळू. नित्तू काय बघते बाळा?
हे बघ,
काय ग, काय आहे ते?
हे बघ, उद्या हा
मुंग्या? कुठून आल्या मुंग्या?
बाय हा
बाहेरून आल्या. आता आपल्याला चावतील. तुला झोपवायचं तिथे कोपऱ्यात?
हा
कोण झोपणार तिथे?
बाबा उद्या आले बाय
ए घालव भुंगा, चल. कुठं आला भुंगा? घालव भुंग्याला.
भुंगा नाही हो, मुंग्या.
मुंग्या, मुंग्याला घालव, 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 घालव मुंग्याला. जावा म्हणा, जावा जावा, आम्हाला झोपायचंय म्हणून मुंग्यांना.
उद्या गणपती
हम्म तुम्ही जावा.
तुम्ही जावा.
हम्म.
झोपव बुबूला, झोप म्हणा त्याला, गाणं म्हण त्याच्यासाठी.
नाही
म्हण ना.
आई
आई म्हणणार. बर, तुला कुठलं येतं?
नाही
नाही येत. मी शिकू? मी गाणं म्हणते, तू झोपव बुबूला. हा, हळूहळू हलवा ग सोनुल्याचा पाळणा.
बा बा बा
दुसऱ्या कोणासाठी गाणं म्हटलं तर नित्तूला नाही आवडत. नित्तू म्हणते लगेच बाळासाठी म्हण. बाळासाठी म्हणायचं. कोणतं म्हणू? हलके जोजवा. बर, तू झोपणार?
नीतू, तुला झोप येत नाहीये ना? चल अभ्यास करू. हा, One two म्हणूया आपण.
Nine.
चल, वन.
Two.
अभ्यास करायचंय बाळा, रुसायचं नाही. हा हा, वन.
Two. Three. Five. Six. Nine.
तसं नाही, मी शिकवते ते म्हणायचं. चल, मा- माझ्या पाठीमागे म्हणायचं.
Baba.
चल, वन.
No. Five, six.
<laughs> माझ्या कानात येऊन सांगायला लागली नितू. काय सांगायची होती?
Five, six, nine, ten.
Five six nine ten.
Hmm.
आणि मधले अंक ॲटम. <laughs> चला, नवरी आली नवरी खंडेरायाच्या लग्नाला, बानू नवरी नटली, नवरी नटली काल बाई सुपारी फुटली, नवरी नटली काल बाई सुपारी फुटली.
ऊ ऊ हो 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 हो.
Oh.
उडू, उडू, उडू.
नीतू, से नमस्ते. Sit down. Stand up. Hands up. Hands up. बच्चा, काय करतोय तू? Hands up. हा, हँड्स अप. हँड्स अप कर ना नीतू. हे काय? रब your hand कर. Rub your hand. Shake your hand. जाऊ दे बाबा, नीतूचा मूड नाहीये. मी बाय बाय करते सगळ्यांना. बाय बाय करू मग? करणार व्यवस्थित? हँड्सअप कर. चला तर मग बाय, गुड नाईट सर्वांना. उद्या पुन्हा भेटूया नवीन व्लॉगमध्ये. जर तुम्हाला आपले हो जर तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. बाय, गुड नाईट सर्वांना.
Ayak. Bukera.
<laughs>
केला.